नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या village life with Megha या चॅनलवर. तर फ्रेंड्स, आपल्याकडे लाडकी बहीणची KYC बरेच दिवस झालं चालू आहे. दोन महिन्याची मुदत होती त्याच्यासाठी आणि काल अठरा नोव्हेंबरला ती मुदत संपलेली आहे. पण कालच एक जी आर आलेला आहे, फक्त ज्यांना वडील आहेत किंवा ज्यांना पती आहेत तर अशांचीच KYC होत होती. ज्यांना वडील आणि पती नाही आहेत तर त्यांची KYC कशी करायची हा एक प्रश्न होता आणि बऱ्याच जणांचे फोन येत होते किंवा बऱ्याच महिला चौकशी करतात की आमची KYC करायची आहे तर ती कशी करायची. तर त्याच्यासाठी काहीच ऑप्शन नव्हता. बऱ्याच जणांनी असं केलेलं आहे की तिथं आपलं आईचं आधार कार्ड जोडलेलं आहे, काहींनी असं केलेलं आहे की भावाचं आधार कार्ड जोडलेलं आहे, पण ते करायचं नव्हतं. जे सांगितलंय तेवढंच करणं गरजेचं होतं. तर बघूया त्यांनी केलं त्यांचं काय होतं, चालू राहतं नाही राहतं, कारण तिथं ऑप्शनच नव्हता भावाचं किंवा आईचं आधार कार्ड जोडायचं आपल्याला असं. आणि त्याच्यासाठी आता ज्यांची KYC राहिलेली आहे तर त्यांच्यासाठी काल जे आर आलेला आहे की आपल्याला काय करायचं आहे, आधी दोघांचे नवरा बायको दोघांचे ओ टी पी येत होते दोन आधारचे वेगळे वेगळे, तर तसं आता न करता फक्त त्या महिलेच्या आधार लिंक मोबाईलवर एक ओ टी पी येणार आणि त्यानंतरची KYC आपल्याला अर्धवट ठेवायची आहे. आणि तिथं काय करायचं आहे तर वडिलांचं किंवा आपल्या पतीचं मृत्यूचा दाखला किंवा जर घटस्फोटिता असेल तर त्याचं काहीतरी सर्टिफिकेट असतं तर ते सर्टिफिकेट आणि महिलेचं आधार कार्ड असं आपल्याला आपल्या गावच्या अंगणवाडी सेविकांच्याकडे जमा करायचं आहे. तर ही एक नवीन अपडेट होती आपल्या सर्व महिलांच्यासाठी.
त्याचबरोबर सर्व लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक आनंदाची गोष्ट अशी की KYCसाठी एकतीस डिसेंबरपर्यंत मुदत वाढवून देण्यात आलेली आहे.